चल ना, काय किती वेळ लावता तुम्ही आता? हा चल ना. आज चेहरा लय खुश झाला अनुष्काचा मित्रांनो, बघा त्याचा चेहरा एकदा. ए वैशू चल पुढं चला. तरी बघा फायनल मित्रांनो यात्रेमध्ये पोहोचलेलो बघा यात्रे. नमस्कार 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 मित्रांनो, सायंकाळचे आता वाजलेले आहे सहा आणि सहा वाजता आम्ही पूर्ण फॅमिली बघा कुठे निघालेलो आहे. तुम्हाला दिसत असेल अनुष्का इकडे मागे बसलेले पिल्लूला घेऊन. बघा पिल्लू कसा बघतोय माझ्याकडे, काय बघतोय ओय. हे बघा मित्रांनो, माझी आजी पण सोबत आहे, कुणाल आहे, मावशी आहे आणि मागच्या साईडला वैष्णवी सलोनी पण बसले आणि आमची पिल्लू बघा मागच्या साईडला एकदम आहेच का. आणि रोजच्या सारख्या मित्रांनो आमचे बाळासाहेब पण आमच्या सोबतच आहेत. तर आम्ही चाललेलो आहोत थोडं आज फिरायला. म्हटलं चला घरी बसून बसून लय कंटाळा आला होता, थोडं कुठेतरी असं बाहेर एन्जॉय करण्यासाठी जावा असा मनामध्ये विचार आला. तर गावापासून जवळच तलवाडा म्हणून गाव आहे मित्रांनो, तिथे जत्रा आहे. जत्रा असल्यामुळे म्हटलं चला आज फिरायला जावा सगळ्या फॅमिलीला घेऊन. सगळे आज लय खुश दिसायलेत बरं का. त्यात आमची आजी तर सगळ्यात जास्त खुश आहे, माझी दादी. अ दादे कुठं चालली,
दादीला दादीला ऐकू येते का?
कुठं चालली?
करोडाला करोडाला आईच्या पाया पडायला.
तर बघा मित्रांनो आजी लय खुश आहे बरं का माझी, तिला दर्शनासाठी जायचं.
मनात म्हणले, आई मला कोण नेईल ग आई? आता पहिले येत होते मी, पण आता मला येणं होईना पाहायला, तर कोण नेईल मला गाई? वेळ बरं झाला आता लागलं नाही लागलं, चला.
बघा दादीची
देवळातून नीट आले
दादीची दादीची मुलाखत घे ना.
<clears throat> नाही बरोबर, तिची बी इच्छा होती मित्रांनो जायची. तर चला <laughs> नारळ घेतली म्हणजे रे हे
म्हणले आधी.
नारळ हे ले ना.
चल चला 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 मध्ये काय करायला तू, चल हे धर कुणाल,
काय? हा
चल आलो मी, चल
चल ना.
चल तिला येऊ दे बाबा. चल दामानी, चल दादी दामानी. हम्म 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 चला चला पुढे पुढे चला.
ए खुशू चल.
ही बघा मित्रांनो आमच्या तलवाड्याची देवी आहे ही. आता इथनं परत गडावर पण जायचं, गडावर पण देवी आहे, तिकडे पण दर्शनासाठी जायचं आम्हाला. हे बघा आजी बी आली हो माझी, तिची लई इच्छा होती इकडे यायची. पिशवी कशाला काढली काय की?
नारळ तिकडे तिकडे फोड बाहेर बाहेर बाहेर
हा बाहेर चल, मी आलो, चल नारळ फोडायला.
तिकडे फोड लागणार.
हे बघा मित्रांनो, आता इथं दर्शन करायचं. इथं दर्शन केल्यानंतर परत आता गडावर पण जाऊ. पण गडावरनं खाली आल्यानंतर यात्रा आहे मित्रांनो. इथं यात्रामध्ये थोडंफार फिरायचं आहे आणि काही खरेदी पण करायची आहे अनुष्काला. आम्ही फायनली पोहोचलोय मंदिरामध्ये, गडावरचं मंदिर आहे मित्रांनो. चला तुम्हाला मध्ये पण दाखवणार आहे कसं आहे काय मंदिर. आपण जाऊया मध्ये आता. ए दादील घ्या रे सोबत, तुम्ही सगळेजण पुढे नका चला जाऊ रे.
दादीला समजा माहिती बुवा, माहिती दादीला समजा.
<laughs> ए अनु नारळ इथंच फोडून जाऊ, आधी आधीच फोडून जाऊ नारळ.
दादीला नारळ नारळ. अय गोल्या तू
हा सांभाळा म्हणजे.
गोल्या तू गोल्या गोल्या दोन
ओ हे पहा गडावरचं मंदिर तुम्हाला कसं आहे काय सगळं दाखवणार. ह्या अगोदर सगळ्यांना खूप जणांना पाहिलेलं असेल, बट कसं भरपूर दिवसानंतर आम्ही संध्याकाळी आज सगळ्या फॅमिली सोबत इथे आलेलो होतो बघा. हे बघा आता मध्ये जाऊया आपण. हे नारळ कुठे आहे? फोडून टाक. हा मग काय त्याच्यात, चला मग
गोल्या वाजव वाजव करू दे वाजव.
हात पुरण का त्याचा, वाजव त्याला थांबून बसत नाही. ए चला चला मग चल तुला ए चलू दे चल चल माझ्या इथं उभं इथं उभं राहू रे. चल
चला वाजव द्या वाजव.
थांब इकडे बघ, इकडून चला, इथून ये, इथून इथून ये. काय पाहिजे? पैसे पाहिजे तुला? जय बाबाला पैसे द्यायला नंतर.
चला बे.
काय झालं? हा
चांगली बहीण आहे. हिनी म्हणले राहून दे, ही म्हणले राहून दे, राहून दे, पण तिने घेतलं.
चांगलंय, चला चल बाहेर.
तिथं पाय पड ना.
पिल्लू ए हाय कर, हाय. कसा बघतो बघा मित्रांनो माझ्याकडे. चला चला. हा एकदम मस्तपैकी मित्रांनो दर्शन वगैरे झाले, गर्दी वगैरे नव्हती. आम्ही संध्याकाळी टायमाला मुद्दामून आलो होतो, कारण दिवसा जर आलो ना भरपूर गर्दी असतो बघा इथे, त्यामुळे संध्याकाळी आलो होतो बघा आम्ही.
चला, काय झालं? चल ना, काय किती वेळ लावता तुम्ही आता? हा चल ना. आज चेहरा लय खुश झाला अनुष्काचा मित्रांनो, बघा त्याचा चेहरा एकदा. ए वैशू चल पुढं चला. तर हे बघा फायनल मित्रांनो यात्रेमध्ये पोहोचलेलो. बघा यात्रेचं कसं नियोजन आहे, एकदम भारी दिसत असेल तुम्हाला. अनु ए तुझ्या बसणार आहे का? हा त्याच्यात बसणार आहे?
बसले असते पण तुम्हाला बसायला चालत नाही त्यामुळे.
नाही, जाऊ द्या, मीच बसणार आहे, तू नको बसू आता. ए जायचं का? जा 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 जा. किती आहे भैया? ए जा जा, चढवरी जा. यही उमर है चलने, भाग पळ लवकर. काय होत नाही, पाय ताट लाव, पाय ताट लाव पुढं, पाय पाय लाव पुढं. रितेश. महालक्ष्मी धमाका असेल, कोणतीही वस्तू घ्या दहा रुपयामध्ये. बघा अनुष्का दहा दहा रुपयामध्ये काय काय घेणार आहे मित्रांनो. काय काय गेली दहा दहा रुपयामध्ये. असं जत्रा झाल्यानंतर असंच खुश करायचं असतं बरं का बायकोला मित्रांनो. दहा रुपयाची वस्तू काहीतरी घेऊन द्यायची.
चांगलं दिसतंय का?
हम्म.
ए वैशू, गळ्यातल्या काढून बघितलं का?
होय, तिला दीदीला पर्स घ्यायची का?
बघा ना मग
किती किती?
कसली घ्यायची? हा, कडोळाचं पाणी असेल.
कडोळाचं पाणी असणार आहे ते.
तर मित्रांनो, हे बघा किती अंधार पडलेला तुम्हाला दिसत असेल. मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजलेले दहा आणि आज खरंच आम्हाला जायला खरंच खूप लेट झालेला आहे, कारण की सगळेजण एवढे जत्रेमध्ये व्यस्त झाले होते ना, सगळेजण व्यस्त झाले होते बघा. आणि एवढ्या साऱ्या खरेदी करत बसले होते हे सगळेजण. आता अंधार महाग आहे, त्यामुळे काही दिसत नाही तुम्हाला. तर चला आता घरी जाऊ, घरी गेल्यानंतर परत भेटू. बाय.
कडोळाचं पाणी पिऊन.